हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सगळ्यात अगोदर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तिकडे बघा, श्रावणी आणि दादू बॅट बॉल खेळतात. दादू बॉलर झालाय आणि श्रावणी हा हा तिच्या तोंडावर मारलाय ना. <laughs> हा, तिला पिचे हो म्हणत आहे. आमच्या इथं ना अर्ध्यापेक्षा जास्त हिंदीच बोलणारे, सगळे बिहारी तिकडून आलेले. आता ते खेळतात आणि पोरगी ते कलकत्त्याची. जास्त करून इथे बंगाली, कलकत्तेवाले, बिहारी हे सगळेच भरले तिकडं. हा हा बॉलर स्वतःच बॉल आणायला चालला. अर गेला. तर आत्ताची संध्याकाळचे पावणे सहा वाजले आहेत आणि मी आज एक पदार्थ बनवणार आहे डाळीपासूनचा. याला म्हणतात डाळीचे वडे. ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ टाकून बनवलं जाते. तर तुम्हाला माहीत आहे का हे पीठ, म्हणजे हे हे डाळ माहीत आहे का तुम्हाला? हे डाळ फक्त विदर्भातच उगवली जाते. हिला आमच्या इकडं लाखाची डाळ अशी म्हणते. तुम्ही पा पाहिले असेल तर ओळखू शकाल. एवढी हवा चालू आहे ना, जराशी खिडकी खोलली का इकडचा दरवाजा आवाज करते. तर दोन चार दिवस झाले हिचे पप्पा सारखे बोलू लागले मला लाखाच्या डाळीच्या वड्याची भाजी खायची आहे. म्हणजे ह्याचे आता वडे शिजवणार मी आणि नंतर मग ते चांगले मसाल्यामध्ये फोडणी देणार. तुम्हाला थोड्या वेळानं दाखवीनच मी त्याचा व्हिडिओ. आता याला नाही का दोन चार पाण्यामध्ये धुवून घेतलो चांगली डाळ आणि हिला आता चांगली सात साडेसात वाजेपर्यंत भिजवून ठेवतो. म्हणजे हे अर्ध्या पाऊण तासामध्ये ना चांगली भिजते डाळ. हिला जास्त वेळ रात्रभर भिजवून ठेवायची काही गरजही पडत नाही, लग लवकर भिजते हे डाळ. तर आता हिला नाही का थोडा वेळ भिजू ठेवतो. मग बाकीचे राहिलेले काम करून घेतो. आता पोरं खेळायला गेले आहेत, ते यायच्या अगोदर नाही का आता सगळं करून घेतो झाडझूड. हे बघा संध्याकाळचे पावणे सहा वाजले, सगळं करून घेतो आता पटापट. खेळून आले का मग मम्मी भूक लागली, मम्मी भूक लागली म्हणते. आता डाळ तर काही लवकर होणार नाही, त्याच्यासाठी नाही का दोन तीन डोसे टाकून देतो. डोशाचा बॅटर आहे, ठेवलं होतं फ्रीजमध्ये, तोच बनवतो त्याच्यासाठी. ह्याला नाही का थोडा वेळ आता थंड आहे ना, थोडा वेळ नाही का पाच दहा मिनटं बाहेरच ठेवतो. म्हणजे नाही का आता थोडासा थंडावा गेला ना चिपकत नाही तव्यावर.
तुम्ही डोसे कोणत्या तव्यावर करता? निर्लेपच्या तव्यावर करता का ह्या तव्यावर करता? मी तर ह्याच तव्यावर करतो, कारण ह्याच तव्यावर चांगले होतात माझे. आणि त्या निर्लेपच्या तव्यावर घेतलो ना, भा निर्लेपचा तवा ही आहे, ह्याच्यावर घेतलो ना निघतच नाही माझे, सारखे चिपकते. तर चला आता कामाला सुरुवात करते. बोलत बसल्यावर काय अख्खच बोलत बसायला लागते. तर चला, व्हिडिओ आवडत असेल माझा तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हे बघा पसारा पडला आहे माझा, आता भांडे घासतो. आता थोडा वेळ झाले पोरं जेवण केले ना खेळायला गेले. तर चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.